नमस्कार मित्रांनो, भारत सरकार मार्फत सरकारी पर्मनंट भरती या ठिकाणी निघालेली आहे. बंपर अशी भरती असणार आहे. बँक नोट पेपर मिल यांच्या मार्फत ही वॅकन्सीज निघालेली आहे. जर मित्रांनो तुमचं वय 18 ते 33च्या दरम्यान असेल तर 30 जून 2024 पर्यंत तुम्हाला अप्लाय करणं अनिवार्य असणार आहे. पगार देखील तुम्हाला या ठिकाणी जबरदस्त दिला जाणार आहे. 24,500 ते 80,000 इतका पगार तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त भरपूर सारे अलाउन्सेस तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तर मित्रांनो, कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला आता सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, bank note paper mill India private limited म्हणजे गव्हर्नमेंट ऑफ इंडिया यांच्या मार्फत या वॅकन्सीज निघालेल्या आहे आणि यासाठी मित्रांनो तुम्हाला अप्लाय करायचं आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता mechanical, electrical, electronics, chemical, pulp and paper, civil chemistry, accountant assistant आणि ऑफिस असिस्टंट सारख्या महत्त्वपूर्ण पदांच्या टोटल 39 पदांसाठी या वॅकन्सीज निघाल्या आहे आणि त्यासाठी मित्रांनो तुम्हाला अप्लाय करायचं आहे. वॅकन्सीचं कास्ट वाईज डिस्ट्रीब्युशन देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून 5 जून 2024 पासून 30 जून 2024 पर्यंत या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले आहे. यामध्ये तुम्ही तुमच्या एज्युकेशन क्वालिफिकेशननुसार वेगवेगळ्या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. यामध्ये प्रोसेस असिस्टंट ग्रेड 1 टेक्निकल ही जी पोस्ट आहे यामध्ये मेकॅनिकल डिसिप्लिनसाठी 10 जागा असणार आहे. जर मित्रांनो तुमचं वय 18 ते 28च्या दरम्यान असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकता. मात्र यासाठी तुमचा 2 वर्षाचा ITI किंवा 3 वर्षाचा रिलेव्हंट फील्डचा डिप्लोमा असणं अनिवार्य असणार आहे आणि यामध्ये 2 वर्षाचा एक्सपिरियन्स देखील या ठिकाणी मागितलेला आहे. त्यानंतर पुढचं जे पद आहे यामध्ये प्रोसेस असिस्टंट या पदातून इलेक्ट्रिकल डिसिप्लिन करता 4 जागा असणार आहे. 18 ते 28 वय तुमचं असणं आवश्यक असणार आहे आणि यामध्ये 2 वर्षाचा ITI तुमचा दिलेल्या डिसिप्लिनमधनं किंवा 3 वर्षाचा डिप्लोमा असणं अनिवार्य असणार आहे. या ठिकाणी देखील 2 वर्षाचा एक्सपिरियन्स तुमच्याकडे मागितलेला आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो तिसरं जे पद आहे यामध्ये इलेक्ट्रॉनिक डिसिप्लिनच्या 5 जागा असणार आहे. 18 ते 28च्या दरम्यान तुमचं वय असेल आणि 2 वर्षाचा ITI किंवा 3 वर्षाचा रिलेव्हंट फील्डमधनं डिप्लोमा तुमचा झालेला असेल आणि 2 वर्षाचा एक्सपिरियन्स तुमच्याकडे असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहात. पुढचं जे पद आहे केमिकल डिसिप्लिनच्या टोटल 6 वॅकन्सी असणार आहे. 18 ते 28 दरम्यान तुमचं वय या ठिकाणी असणं आवश्यक असणार आहे आणि त्याचबरोबर 2 वर्षाचा एक्सपिरियन्स आणि 2 वर्षाचा ITI किंवा 3 वर्षाचा डिप्लोमा या ठिकाणी या पदाकरता असणं अनिवार्य असणार आहे. पुढचं जे पद आहे पल्प आणि पेपर डिसिप्लिन या पदासाठी 18 ते 28च्या दरम्यान तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. टोटल 6 वॅकन्सी या ठिकाणी असणार आहे. या पदासाठी मित्रांनो 3 वर्षाचा डिप्लोमा या ठिकाणी मागितलेला आहे दिलेल्या फील्डमधनं आणि या पदासाठी कोणत्याही एक्सपिरियन्सची तुमच्याकडे आवश्यकता नसेल तरी तुम्ही अप्लाय करू शकणार आहात. पुढचं जे पद आहे मित्रांनो सिव्हिल डिसिप्लिन टोटल 2 वॅकन्सी असणार आहे. 18 ते 28च्या दरम्यान तुमचं वय असेल, 2 वर्षाचा तुमचा ITI किंवा 3 वर्षाचा तुमचा डिप्लोमा दिलेल्या फील्डमधनं असेल आणि बरोबर 2 वर्षाचा एक्सपिरियन्स असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. त्यानंतर मित्रांनो प्रोसेस असिस्टंट टेक्निकलमध्ये केमिस्ट्री या डिसिप्लिनसाठी 2 वॅकन्सी या ठिकाणी दिलेल्या आहे. 18 ते 28च्या दरम्यान तुमचं वय असेल, BSc तुमची झालेली असेल तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. कोणत्याही एक्सपिरियन्सची या ठिकाणी आवश्यकता नसणार आहे.
Process assistant grade 1 non technical हे जे पद आहे, या पदामध्ये मित्रांनो तुम्ही बघू शकता अकाउंटंट असिस्टंट आणि ऑफिस असिस्टंट असे दोन वेगवेगळ्या डिसिप्लिनमध्ये वॅकन्सीज असणार आहे. प्रत्येकी दोन दोन वॅकन्सीज या ठिकाणी असणार आहे आणि ज्यासाठी 18 ते 28च्या दरम्यान तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये अकाउंटंट असिस्टंट या पदाकरता बीकॉम तर ऑफिस असिस्टंट या पदाकरता कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून पदवी उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे आणि या दोन्ही पदाकरता कोणत्याही एक्सपिरियन्सची या ठिकाणी आवश्यकता नसणार आहे, हे देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. मित्रांनो, यामध्ये प्रत्येक कॅन्डिडेटला फक्त एका पदासाठी म्हणजेच एका पोस्टसाठी अप्लाय करता येणार आहे. मल्टिपल अप्लिकेशन या ठिकाणी जर केले तर जे शेवटचं अप्लिकेशन आहे तेच या ठिकाणी विचारात घेतलं जाणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्ही बघू शकता वरती ऑलरेडी आपण एज लिमिट बघितलेलं आहे. यामध्ये जे रिझर्व्ह कॅटेगरीचे कॅन्डिडेट आहेत त्यांना वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. जसे SC ST असेल तर 5 वर्षे, OBC असेल तर 3 वर्ष. यामध्ये फिजिकली डिसेबल्ड असेल, एक्स सर्व्हिसमन असेल, इकॉनॉमिकली विकर सेक्शन असेल तर त्यांचं रिझर्वेशनचं काय प्रोव्हिजन असणार आहे ते डिटेल इन्फॉर्मेशन तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहात. त्यानंतर मित्रांनो काही गाईडलाईन्स दिलेला आहे. SC ST OBC physically disabled पर्सनसाठी कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचे आहे त्याची सर्व डिटेल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. परीक्षा शुल्कमध्ये जर तुम्ही OBC किंवा EWS कॅटेगरीतून बिलॉंग करत असेल तर 600 रुपये, मात्र बाकीच्या कॅटेगरीसाठी या ठिकाणी 200 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. परीक्षा शुल्क तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी पे करणं अनिवार्य असणार आहे. यामध्ये मित्रांनो 24,500 इतका बेसिक पगार तुम्हाला दिला जाणार आहे, म्हणजे अप्रॉक्सिमेटली 45,000च्या आसपास पेमेंट तुम्हाला या ठिकाणी दिलं जाईल. आणि या व्यतिरिक्त बाकीचे भरपूर सारे बेनिफिट तुम्हाला मिळणार आहे, जसे PF असेल, gratuity, indoor mediclaim insurance, outdoor medical investment, LTF, children education allowance यासारखे भरपूर सारे अलाउन्सेस तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. पर्मनंट अशी पोस्ट असणार आहे, सरकारी पोस्ट आहे मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. तर सर्वप्रथम तुमची ऑब्जेक्टिव्ह टाईप एक्झाम या ठिकाणी कंडक्ट केली जाणार आहे आणि त्यानंतर यामध्ये जे कॅन्डिडेट शॉर्टलिस्ट केले जातील त्यांची ट्रेड टेस्ट आणि स्किल टेस्ट या ठिकाणी घेतली जाणार आहे. यामध्ये तुम्ही डिटेल्ड सिलेबस या ठिकाणी बघू शकता. यामध्ये electrical, electronics, chemical, pulp paper, civil, chemistry, mechanical हे जे टेक्निकल पोस्ट आहे या टेक्निकल पोस्टसाठी logical reasoning, quantitative aptitude, general अवेअरनेसचे प्रत्येकी 20 प्रश्न 20 मार्क्ससाठी विचारले जाणार आहेत. तर जे प्रोफेशनल म्हणजे टेक्निकल नॉलेज जे आहे त्याचे 40 प्रश्न 40 मार्क्ससाठी या ठिकाणी विचारले जाणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो 100 प्रश्न 100 मार्क्ससाठी या ठिकाणी विचारले जाणार आहे आणि त्यासाठी 2 तासाचा म्हणजेच 120 मिनिटाचा अवधी तुमच्याकडे असणार आहे. तर नॉन टेक्निकल ज्या पोस्ट आहे यामध्ये तुम्ही बघू शकता अकाउंटंट असिस्टंट पोस्ट असेल किंवा ऑफिस असिस्टंट पोस्ट असेल, यामध्ये लॉजिकल रिजनिंग, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड आणि जनरल अवेअरनेस याचे प्रत्येकी 20 प्रश्न 20 मार्क्ससाठी या ठिकाणी विचारले जाणार आहे. तर अकाउंटिंग नॉर्मचे 40 प्रश्न 40 मार्क्ससाठी अकाउंटंट असिस्टंट पोस्ट या पदासाठी, तर इंग्लिश लँग्वेजचे 40 प्रश्न 40 मार्क्ससाठी या ठिकाणी ऑफिस असिस्टंट पोस्ट या पदासाठी विचारले जाणार आहे आणि या दोन्ही पोस्टसाठी 2 तासाचा अवधी तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. मित्रांनो यामध्ये तुम्ही बघू शकता जी फायनल मेरिट लिस्ट तुमची तयार केली जाणार आहे ही या रिटन एक्झामच्या मार्क लिस्टवरतीच तयार केली जाणार आहे. मात्र तुम्हाला यामध्ये स्किल टेस्ट आणि ट्रेड टेस्ट जी तुमची कंडक्ट केली जाणार आहे त्यामध्ये क्वालिफाय करणं अनिवार्य असणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो तुमचं या ठिकाणी सिलेक्शन केलं जाणार आहे. यामध्ये सेंटर्सचे क्लॉजेस तुम्ही या ठिकाणी डिटेल्समध्ये बघू शकता. त्यानंतर मित्रांनो खाली आल्यानंतर तुम्ही बघू शकता तुम्हाला कशा पद्धतीने ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचं आहे. कोणत्याही प्रकारची निगेटिव्ह मार्किंग या ठिकाणी नसणार आहे. अनरिझर्व EWS कॅटेगरीसाठी 45%, OBCसाठी 40%, SC ST कॅटेगरीसाठी 35% मार्क मिळवणं या ठिकाणी अनिवार्य असणार आहे. अप्लाय करण्यासाठी सर्वप्रथम मित्रांनो तुम्हाला 5 जून 2024 पासून 30 जून 2024 पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणं अनिवार्य असणार आहे. यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन करताना तुम्हाला तुमचा email ID, mobile number हे संपूर्ण डिटेल्स भरून घ्यायचे आहे. त्यानंतर रजिस्टर करायचं आहे. रजिस्टर केल्यानंतर एक रजिस्ट्रेशन ID आणि पासवर्ड तुम्हाला दिला जाईल. सेम रजिस्ट्रेशन ID आणि पासवर्ड तुम्हाला मोबाईलवरती देखील प्राप्त होईल. तो रजिस्ट्रेशन ID आणि पासवर्ड घेऊन तुम्हाला लॉग इन करून तुमचे सर्व डिटेल्स फिलअप करायचे आहे. पेमेंट करून तुम्हाला जे डॉक्युमेंट आहे ते डॉक्युमेंट स्कॅन आणि अपलोड करायचे आणि फायनल जे तुमचं ॲप्लिकेशन आहे ते सबमिट करायचे आहे. यामध्ये फोटोग्राफ असेल, सिग्नेचर असेल, लेफ्ट थंब इम्प्रेशन असेल, यानंतर हँड रिटन डिक्लेरेशन असेल, त्याचे कशा पद्धतीने साईज असली पाहिजे, कशा पद्धतीने अपलोड करायचे, संपूर्ण डिटेल यामध्ये दिलेलं आहे. ॲप्लिकेशन करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला www.bnpmindia.com या संकेतस्थळावरती जाऊन अप्लाय ऑनलाईन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही अप्लाय करू शकता. त्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर एक नवीन इंटरफेस ओपन होईल. यामध्ये click here for new registration वरती क्लिक करून सर्वप्रथम तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशन पूर्ण करायचं आहे. रजिस्ट्रेशन पूर्ण केल्यानंतर मित्रांनो रजिस्ट्रेशन ID आणि पासवर्ड घेऊन तुम्हाला लॉग इन करायचं आहे. संपूर्ण डिटेल्स फिलअप करून सर्व डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करून स्कॅन करून त्यानंतर तुम्हाला पेमेंट करून या ठिकाणी तुमचं रजिस्ट्रेशन पूर्ण करायचं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी अप्लिकेशन करायचं आहे. दिलेल्या वेळेत तुम्हाला तुमचं अप्लिकेशन पूर्ण करणं या ठिकाणी अनिवार्य असणार आहे. कोणकोणते डॉक्युमेंट कशा पद्धतीने अपलोड करायचे, त्याची साईज किती असली पाहिजे, ते संपूर्ण डिटेल्स या ठिकाणी तुम्ही बघू शकणार आहात. आणि यामध्ये मित्रांनो अप्लिकेशन करताना तुम्हाला जो तुमचा ऍक्टिव्ह ईमेल ID आणि मोबाईल नंबर आहे तो द्यायचा आहे, कारण प्रेस मार्फत या ठिकाणी जे कम्युनिकेशन तुमच्याबरोबर केलं जाणार आहे त्या याच ईमेल ID आणि मोबाईल नंबर थ्रू केलं जाणार आहे, हे तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर मित्रांनो खाली गेल्यानंतर तुम्ही बघू शकता टाइम टू टाइम अपडेटसाठी तुम्हाला www.bnpmindia.com या संकेतस्थळावरती जाऊन व्हिजिट करायची आहे. आणि यामध्ये मित्रांनो ऑनलाईन पद्धतीने अप्लिकेशन करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला click here for online application यावरती क्लिक करून तुमचा अप्लिकेशन पूर्ण करायचा आहे. यामध्ये SC ST OBC EWS physically disable आणि एक्स सर्व्हिसमन कॅटेगरीच्या लोकांसाठी प्रिस्क्राईब फॉर्मॅटमध्ये जे सर्टिफिकेट दिलेले आहे ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस तुम्हाला घेऊन येणं अनिवार्य असणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो दिलेल्या वेळेमध्ये तुम्हाला तुमचा फॉर्म पूर्ण करायचा आहे. फॉर्म पूर्ण करताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.